जसजसे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत तसतसे प्रत्येक लोकसभा मतदारसंघावर दावा सांगण्यासाठी प्रत्येक पक्षाची चुरस वाढताना दिसते. अशामध्ये महाराष्ट्रात अनेक लोकसभा मतदारसंघ आहेत ज्यावर महाविकास आघाडी असो किंवा महायुती, सर्व मित्रपक्ष अनेक जागांवरती दावा सांगताना दिसत आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे ठरतायत ते मुंबईतले 6 लोकसभा मतदारसंघ आणि या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात लक्षवेधी ठरतोय तो उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. आतापर्यंत ह्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगताना पाहायला मिळत होता. मात्र यंदा या मतदारसंघावर आता काँग्रेसने तर दावा केलेलाच आहे, परंतु त्याचबरोबर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामनाही रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. मात्र असं असताना भाजपने सुद्धा आता उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमका कोणाविरुद्ध कोण उभं राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही हे संभाव्य उमेदवार कोण असणार आहेत याबाबत माहिती सविस्तरपणे देणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, आपण पाहत आहात Mumbai Tak. खरं तर 2019ला लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेतून gajanan kirtikar उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. sanjay nirupam यांचा मोठा मताधिक्याने पराभव करून gajanan kirtikar यांनी जवळपास 5.5 लाख मतं मिळवली होती. त्याच पद्धतीनं 2014 साली सुद्धा मोदी लाटेत जवळपास 2 लाखांच्या फरकाने gajanan kirtikar यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते गुरुदास कामत यांना पराभूत केलेलं होतं. मात्र यापूर्वीचा जर इतिहास पाहिला तर 1999 पासून ते अगदी 2019 पर्यंत काँग्रेसचेच खासदार या मतदारसंघातून निवडून आलेले होते. सुनील दत्त, प्रिया दत्त आणि गुरुदास कामत यांनी हा गड जिंकलेला होता. मात्र आता महाविकास आघाडी अस्तित्वात आल्यानंतर या जागेसाठी काँग्रेस पुन्हा एकदा दावा करायला लागली आहे. अर्थात sanjay nirupam ज्यांनी 2019 साली या जागेवरून निवडणूक लढलेली होती ते पुन्हा एकदा या जागेवरती दावा ठोकतायत. याचं कारणही तसंच आहे, कारण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर विद्यमान खासदार gajanan kirtikar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना समर्थन दिलेलं आहे. अर्थात पुन्हा एकदा ते निवडणूक लढणार की नाही यावरती जरी प्रश्नचिन्ह उपस्थित होत असलं तरी Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून gajanan kirtikar यांचे सुपुत्र आणि युवा सेनेचे सचिव असलेले amol kirtikar यांनाच त्यांच्या विरोधात उतरवण्याचा चंग बांधलेला आहे आणि त्यामुळे या मतदारसंघातून शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई पाहायला मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आता काँग्रेसने या मतदारसंघावरती दावा ठोकलेला आहे.
मात्र पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांनी जेव्हा amol kirtikar यांच्या नावाची घोषणा केली त्यानंतर ramdas kadam जे सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या पाठीशी आता उभे राहिलेले आहेत, यांनी गजानन कीर्तिकरांवरती अनेक प्रश्न उपस्थित केले. आपल्या मुलाविरोधात ते गांभीर्यानं निवडणूक लढणार नाहीत असा घणाघात ramdas kadam यांनी gajanan kirtikar यांच्यावर केला आणि त्यामुळे gajanan kirtikar यांचा आता वय झालेला आहे, त्यांच्याऐवजी ramdas kadam यांनी स्वतःचे पुत्र असलेले सिद्धेश कदम यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केलेली आहे. मात्र सध्या जोगेश्वरीमधून निवडून आलेले आमदार ravindra waikar जे Uddhav Thackeray यांच्यासोबत असले तरी ते लवकरच eknath shinde यांच्या गोटात जाणार आहेत अशी चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उतरावा असा विचारही eknath shinde यांच्या गोटामध्ये सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता amol kirtikar यांच्या विरोधात एक नवखा चेहरा म्हणून ravindra waikar किंवा सिद्धेश कदम हे सुद्धा eknath shinde यांच्या शिवसेनेतून संभाव्य उमेदवार असतील का याबाबत ही चर्चा रंगली आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये सुरू असलेल्या चढाओढीमुळे आता भाजपने सुद्धा या लोकसभा मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. याच लोकसभा मतदारसंघामध्ये असलेले आमदार अमित साटम यांच्यावरती या मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. अमित साटम यांच्या नेतृत्वात भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुद्धा सुरू झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता या लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या विधानसभा मतदारसंघाची एकूण परिस्थिती पाहिली तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी जोगेश्वरी पूर्व ravindra waikar, दिंडोशी सुनील प्रभू, अंधेरी पूर्व ऋतुजा लटके हे तीन मतदारसंघ shiv sena ठाकरे गटाकडे आहेत. तर गोरेगाव विद्या ठाकूर, वर्सोवा भारती लवेकर, अंधेरी पश्चिम अमित साटम हे तीन मतदारसंघ भाजपकडे आहेत. त्यामुळे शिंदे गटाकडे खासदार वगळता येथील एकही आमदार गेलेला नाहीये. तर दुसरीकडे याच मतदारसंघाकडून काँग्रेसही आता तयारीला लागलेला आहे. खरं तर काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला यांची एक भव्य दिव्य अशी बैठक घेऊन शक्ती प्रदर्शन करण्याचं काम काँग्रेसनेही या मतदारसंघात सुरू केलेलं आहे. आणि याच सभेमध्ये स्वतः sanjay nirupam यांनी दावा केलेला आहे की येणाऱ्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा झेंडा या मतदारसंघात फडकवल्याशिवाय ते राहणार नाहीत. अर्थात महाविकास आघाडीचं जागा वाटप एकीकडे सुरू असताना याच मतदारसंघावरती मतभेद होताना दिसतात, तर दुसरीकडे आता महायुतीमध्ये सुद्धा या मतदारसंघावरून चढाओढ सुरू झालेली दिसते. त्यामुळे अखेरीस उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये कोण आपला झेंडा फडकवणार हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.